जय हिंद. नमस्ते विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो, Mister Akshay Bale S P P U exam update या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वजणांचं स्वागत आहे. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण how to fill exam form class M Com part first semester second दोन हजार तेवीस pattern या विद्यार्थ्यांनी परीक्षा फॉर्म कसा भरावा याबाबत मी माहिती देणार आहे. यामध्ये काही नव्याने माहिती देणार आहेत. ज्यांनी ऑलरेडी अगोदर फॉर्म भरला त्यांनी देखील यामध्ये काळजीपूर्वक बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी M Com part first semester फर्स्टच्या October दोन हजार तेवीस परीक्षेचा निकाल जाहीर झाला होता. तरी देखील पाच ते दहा कॅप सेंटरच्या विद्यार्थ्यांचा निकाल जाहीर झालेला नाही. तो दिनांक काल पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी अपडेटेड झालेला आहे. मग अशा विद्यार्थ्यांनी परीक्षा फॉर्म कसा भरावा किंवा मी या अगोदर जो काही व्हिडिओ तयार केला त्या व्हिडिओमध्ये जी माहिती सांगितली त्या माहितीमध्ये आता नेमकी काय बदल झाला तो देखील या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा फॉर्म कसा भरावा या बाबतीत हा व्हिडिओ तयार केलेला आहे. याच्यामध्ये काही लेटेस्ट माहिती आहे ती देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सो विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी एक विनंती करेल की हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि नंतरच त्याच पद्धतीने तुम्ही परीक्षा फॉर्म भरू शकता. परीक्षा फॉर्म भरण्याचा हा व्हिडिओ जर का आपल्याला आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच परीक्षेबाबत अद्ययावत माहितीसाठी आपण आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी होऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. चला तर मग बघूया आपण हा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला unipune dot A C dot in या ऑफिशियल होम पेजला जायचं आहे. तिथे एक्झाम सेक्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. थोडंसं खालती स्क्रोल करा. इथे तुम्हाला स्टुडंट सेक्शनमध्ये एक्झाम फॉर्म ऑनलाईन दिसेल. या एक्झाम फॉर्म ऑनलाईनला क्लिक करा. थोडंसं खालती स्क्रोल केल्यानंतर एक ते आठ पद्धतीच्या लिंक दिसतील. कोणत्याही एखाद्या लिंकवर तुम्ही क्लिक करू शकता. थोडंसं खालती स्क्रोल करा. इथे proceed to log in button दिलेलं आहे, त्या बटनावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथे तुमचा स्टुडंटचा युजर नेम आणि पासवर्ड विचारला जाईल. सो इथे या ठिकाणी ऑलरेडी तुमच्याकडे युजर नेम पासवर्ड आहे म्हणून या ठिकाणी तुम्ही लॉग इन बटनावर क्लिक करू शकता. इथे क्लिक केल्यानंतर इथे स्टुडंट टाईप, इथे तुमचा मोबाईल नंबर असेल तर मोबाईल नंबर टाईप करा. ओके, युजर नेम पासवर्ड टाका आणि या ठिकाणी कॅपचा एंटर करून तुम्ही पुढे फॉर्म भरू शकता. इथे लॉग इन बटनावर क्लिक करा. लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा स्टुडंट प्रोफाईलचा डॅशबोर्ड दिसेल. इथे कोर्स एनरोलमेंटमध्ये तुमच्या प्रोफाईलला पी आर एन आणि एलिजिबिलिटी नंबर अपडेट आहे का बघा. दोन्हीही अपडेट असल्याशिवाय आत्ता सेकंड सेमिस्टरचा परीक्षा फॉर्म भरला जाणार नाही. जर का दोन्ही अपडेट असेल तर इकडे उजव्या बाजूला स्क्रोल करून इथे ॲक्शन कॉलममध्ये तुम्ही एक्झाम फॉर्म भरू शकता. काही विद्यार्थ्यांच्या एक्झाम फॉर्ममध्ये किंवा या ठिकाणी जर का तुम्हाला एलिजिबिलिटी किंवा पी आर एन नंबरपैकी एखादा नंबर जर का अपडेटेड दाखवलेला नसेल तर या ठिकाणी ॲक्शन कॉलममध्ये तुम्हाला इथे ॲक्शन कॉलममध्ये इथे अपडेट प्रोफाईल, डिलीट प्रोफाईल आणि शेवटी एक्झाम फॉर्म अशा पद्धतीचा टॅब तुम्हाला इथे बघायला भेटेल. तर ज्या विद्यार्थ्यांचा इथे इलिजिबिलिटी आणि पी आर एन नंबर या दोघांपैकी एक नंबर नाही किंवा दोन्ही नंबर नसतील तर त्यांनी काय करायची, प्रोफाईल डिलीट करायची आहे. प्रोफाईल डिलीट केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला course enrolment, new course enrolment दिसेल, त्यावरती तुम्ही क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला स्टुडंट टाईप काय करायचं त्यावेळेस एक्झिस्टिंग सिलेक्ट करायचं आहे. मीडियम तुमचं मराठी इंग्लिश जे असेल ते तुम्ही सिलेक्ट करा. A B C I D put up करा. P R N number yes करा आणि तो तुमच्या रिझल्टवरती किंवा हॉल तिकीटवरती पहिल्या सेमिस्टरच्या आलेला असेल तो तुम्ही पी आर एन नंबर या ठिकाणी टाका. एलिजिबिलिटी नंबर येस करा. कॉलेजकडून एलिजिबिलिटी नंबर घ्या. नंतर या ठिकाणी सेव्ह बटनावर क्लिक करा. सेव्ह बटनावर क्लिक केल्यानंतर तिथे तुम्हाला काय होणार आहे, सेव्ह बटनावर क्लिक केल्यानंतर तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन तुम्हाला भरायची आहे. फोटो, सिग्नेचर, ॲड्रेसची माहिती भरल्यानंतर तिथे तुम्हाला सेव्ह किंवा सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. सेव्ह किंवा सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर या पद्धतीनं पुन्हा तुम्हाला डॅशबोर्ड इथे बघायला भेटेल. ज्या विद्यार्थ्यांना ऑलरेडी पी आर एन आणि एलिजिबिलिटी नंबर अपडेट आहे त्यांना डिलीट प्रोफाईल करण्याची आवश्यकता नाही. त्यांनी डायरेक्ट काय करा, इथे एक्झाम फॉर्म या बटनावर क्लिक करा. या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे थोडंसं खालती स्क्रोल करा, प्रोसीड बटनावर क्लिक करा. इथे तुम्हाला दोन ऑप्शन दिलेले आहे, एक फर्स्ट इयर आणि दुसरा आहे अदर दॅन फर्स्ट इयर. तुम्ही एम कॉमला आहात, पी जी एला आहात म्हणून या ठिकाणी अदर दॅन फर्स्ट इयर हे ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि क्रिएट न्यू ॲप्लिकेशन बटनावर क्लिक करायचं आहे. इथे तुमची पर्सनल माहिती येईल, त्यानंतर नेक्स्ट बटनावर क्लिक करा. आता बघा, ज्या विद्यार्थ्यांचे दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी म्हणजे उशिरा निकाल जाहीर झालेले आहे त्यांच्या एक्झाम फॉर्ममध्ये त्यांचे जे काही पहिल्या सेमिस्टरचे सगळे सब्जेक्ट आहे, म्हणजे इथे बघा पाचशे अकरा, पाचशे बारा, पाचशे तेरा, पाचशे दोन, पाचशे एक आणि पाचशे एकोणतीस असे टोटल सहा सब्जेक्ट तुम्हाला इथे बघता येतील. तर काय करा, या ठिकाणी तुमचा जो काही निकाल आहे तो अगोदर या ठिकाणी चेक करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचा जो काही निकाल आहे तो निकाल या ठिकाणी तुम्हाला दाखवतो आहे. या निकालात बघा, ज्या ठिकाणी इथे एफ लिहिलेला आहे, ज्या ठिकाणी इथे एफ लिहिलेला आहे ते विषय फक्त तुम्ही काय करायचे आहे, सिलेक्ट करायचे आहेत. बाकीचे विषय अनटिक करून तुम्ही फॉर्म भरायचा आहे. जसं या विद्यार्थ्याचा पाचशे अकरा, पाचशे बारा आणि पाचशे एक असे टोटल तीन विषय आहेत, त्याला एफ डिनोटेड केलेलं आहे. तर आपण काय करूया या ठिकाणी बघा, पाचशे अकराला त्याचं इंटरनल ऑलरेडी पास असणार आहे, पाचशे बाराला इंटरनल पास आउट असणार आहे, पाचशे तेरा हा विषय तो पास आहे, पाचशे दोनमध्येही तो पास आहे, पाचशे एकमध्ये फक्त तो काय आहे फेल आहेत, म्हणून फक्त याच्यात तीन टिकमार्क ठेवलेल्या आहे. आपण पुन्हा खात्री करू. बघा इथे पाचशे एक मॅनेजमेंट अकाउंटिंग, त्याच्यानंतर इथे पाचशे बारा कॉस्ट फॉर डिसिजन मेकिंग, नंतर पाचशे अकरा ॲडव्हान्स कॉस्ट अकाउंटिंग, ह्या तीन विषयातच फक्त बॅकलॉग आहे आणि त्याच फक्त आपण युनिव्हर्सिटी कॉलमला टिकमार्क ठेवलेल्या आहेत. ओके, थोडंसं खालती स्क्रोल करा, इथे एकशे ब्याण्णवला क्लिक करा. त्याच्यानंतर इथे application of cost accounting cost control आणि फील्ड व्हिजिट आणि इथे व्हरायन्स ॲनालिसिस, एवढ्या पाच ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. जे तुमचे स्पेशलायझेशन असतील, म्हणजे एखादा मार्केटिंग असेल तर इथं त्याचे जे सब्जेक्ट दिसतील ते मार्केटिंगचे दिसतील. म्हणजे इथे जे काही विषय दाखवलेले आहे फील्ड प्रोजेक्ट आणि ऑन जॉब ट्रेनिंग याच्यापैकी तुम्हाला एक निवडायचा आहे आणि स्पेशलायझेशनचे तुमचे तीन विषय तुम्हाला इथे निवडायचे आहेत. आता बघा, काही विद्यार्थ्यांचा मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला होता की विद्यापीठाकडून नजर चुकीने इथं एकशे ब्या ब्याण्णव आणि एकशे त्र्याण्णव झालेलं आहे. तिथे विद्यापीठाच्या दृष्टिकोनातून म्हणजे आपल्या दृष्टिकोनातून आपल्याला पाहिजे आहे दोनशे ब्याण्णव आणि introduction to cyber security second पाहिजे, दोनशे त्र्याण्णव इन्फॉर्मेशन टू सायबर सिक्युरिटी किंवा इन्फॉर्मेशन सिक्युरिटी सेकंड पाहिजे. बट विद्यापीठाने ते एकशे एक्क्याण्णव एकशे ब्याण्णव आणि एकशे त्र्याण्णवच का दिला? तर विद्यार्थी मित्रांनो, विद्यापीठाच्या म्हणण्यानुसार एकशे ब्याण्णव किंवा एकशे त्र्याण्णव यापैकी तुम्हाला एकच सब्जेक्ट निवडायचा आहे, जो तुमच्या सेमिस्टर फर्स्टपासून तर सेमिस्टर फोरपैकी कोणत्याही एका सेमिस्टरला तुम्हाला तो सब्जेक्ट आहे आणि या सब्जेक्टला टोटल चार क्रेडिट आहे. आता ऑलरेडी आपण सेमिस्टर फर्स्टमध्ये हा एकशे ब्याण्णव निवडला तर त्यामध्ये ऑलरेडी आपल्याला एक क्रेडिट मिळालेला आहे. जसं की या ठिकाणी बघा, या विद्यार्थ्यांनी इथे एकशे एक्क्याण्णव आणि एकशे ब्याण्णव निवडला आणि या ठिकाणी क्रेडिट कॉलममध्ये त्याला एक एक क्रेडिट दाखवलेला आहे. तर विद्यापीठाचं म्हणणं कसं आहे की त्या सब्जेक्टला चार क्रेडिट आहे, तो तुम्ही ऑलरेडी आता एक निवडला तर पुढच्या सेमिस्टरमधून तुम्ही तो क्रेडिट काय करा, अर्न करा. एखाद्या विद्यार्थ्यांनी जर का इथे पहिल्या सेमिस्टरमध्ये एकशे त्र्याण्णव निवडला तर आत्ता इथे सिलेक्ट करताना त्यांनी एकशे त्र्याण्णव हा सब्जेक्ट काय करा, सिलेक्ट करा. ओके, जर विद्यापीठात ऑलरेडी आम्ही डीन किंवा बाकीचे जे काही संबंधित अभ्यास मंडळ आहे त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे, त्या योग्य त्या पद्धतीचा जो काही बदल असेल तो तुमच्या हॉल तिकीटमध्ये दिसून येईल. पण आत्ता तुम्ही इथे एकशे ब्याण्णव किंवा एकशे त्र्याण्णवपैकी एक विषय निवडा. जर तुम्ही पहिल्या सेमिस्टरला एकशे त्र्याण्णव निवडला तर आत्ता पण इथे एकशे त्र्याण्णव निवडा, पहिल्या सेमिस्टरला एकशे ब्याण्णव निवडला तर आत्ता या ठिकाणी एकशे ब्याण्णव निवडा. ओके, आणि सेव्ह आणि नेक्स्ट बटनावर काय करा, क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमची या ठिकाणी फी येईल. जे बॅकलॉग स्टुडंट आहे त्यांची फी जास्त येईल, जे रेग्युलर स्टुडंट आहे त्यांची फी किती येणार आहे, बाराशे दहा रुपये येणार आहे. ओके, सो इथे कन्फर्म अँड प्रिंट बटनावर क्लिक करण्यापूर्वी चौकोन बॉक्सवर क्लिक करा आणि त्यानंतर कन्फर्म अँड प्रिंट बटनावर क्लिक करा. कन्फर्म अँड प्रिंट बटनावर क्लिक करून तुम्ही प्रिंटआउट काय करा, डाउनलोड करा आणि ही डाउनलोड केलेली प्रिंटआउटची प्रिंट करा किंवा या पी डी एफची प्रिंट करा. याबरोबर सेमिस्टर फर्स्टचा निकाल आणि ए बी सी I डीची झेरॉक्स अटॅच करा आणि कॉलेजमध्ये फीसह तुम्ही जमा करू शकता. तसं पाहायला गेलं तर विदाऊट लेट फी सोळा डेट आहे आणि लेट फीसह वीस मार्चपर्यंत आहे. बट याच्यामध्ये जर का वाढ झाली तर ते आपण आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये सांगूया, म्हणून आपण टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. तिथे ज्या काही सूचना वेळोवेळी दिल्या जातात त्या सर्व सूचनांचं पालन तुम्ही या ठिकाणी करायला हवं. या ठिकाणी बघा, ऑलरेडी तुमचे सर्व सब्जेक्ट्स आलेले आहे, पण सुरुवातीला तुमचे बॅकलॉग सब्जेक्ट्स इथे डिनोटेड होतील आणि त्यामध्ये फक्त युनिव्हर्सिटी कॉलमला टिक करा. जर तुमचे इंटरनल कॉलमला किंवा इंटरनल फेल असाल तर इंटरनल कॉलमला तुमची टिक मार्क आली पाहिजे. बाकी तुमचं दोनशे ब्याण्णव, दोनशे एक्क्याण्णव आणि तुमचे सगळे सब्जेक्ट्स या ठिकाणी तुम्हाला दिसून येणार आहेतच. ओके, सो या पद्धतीने तुम्ही परीक्षा फॉर्म भरा आणि कॉलेजमध्ये फीसह लवकरात लवकर जमा करा. यासह नवीन माहितीसह पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत टेक केअर. जय हिंद, धन्यवाद.